नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पार्थ काव्या रस्त्यावरून जात असताना वेदनेने म्हणजे हे होत असलेल्या श्रीची मदत करतात, कारण ते हॉस्पिटलमध्ये जातात तर त्यांची रिक्षामध्येच बंद पडलेली असते. लिफ्ट देऊन आई व बाळाचा जीव वाचवावा यासाठी काव्या व पार्थ दोघेही प्रयत्न करत असतात. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथल्या गैरसोयी आणि डॉक्टरांचा बेजबाबदारपणा बघून काव्या खूप चिडते आणि डॉक्टरांना खूप सुनावते. यामुळे फाजील होऊन डॉक्टर त्या महिलेवरती उपचार सुरू करतात. काही वेळानंतर तिथे सँडी येतो आणि समोर काव्या व पार्थला बघून त्याला धक्का बसतो. काव्याला बघून त्याला आठवतं की त्याने भर लग्नातून नंदिनीला किडनॅप करायला दीपकची मदत केली होती, पण आज याच काव्यामुळे त्याच्या बायकोचा जीव वाचला आहे. त्याला त्याने केलेल्या कृत्याचा पश्चाताप होतो. तिकडे जेलमध्ये दीपकची भेट घेण्यासाठी गेलेल्या नंदिनी समोर दीपक एक अट ठेवतो. नंदिनीने जर केस मागे घेतली तरच तो तिची मदत करेल. दीपक तिला म्हणतो, यामुळे नंदिनी मोठ्या पेचात पडते. इकडे घाबरलेली रम्या वसुंधराला म्हणत असते की नंदिनी कुठला पुरावा घेऊन येणार नाही ना? तेव्हा वसुंधरा म्हणते की तिच्याकडे फक्त दोनच पत्ते आहेत, एक दीपक आणि दुसरी पिहू. तिकडे मालिनी व जीवा बोलत असतात तेव्हा जीवा म्हणजे विश्वास दाखवत असतो. जेव्हा मालिनी म्हणतो की अंधारात जिच्या खरेपणाची सावली दिसेल ना ती आहे नंदिनी, ती नक्कीच जिंकणार. नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते, माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आता दीपक आणि नाही तर सँडीमुळे नंदिनीला मदत होईल असं दिसत आहे. पण हे सगळं कसं जमून येणार आहे, कसं घडून येणार आहे हे पाहणं आपल्याला रंजक असणार आहे. त्यामुळे तुम्ही मालिका पाहताय का मित्रांनो? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.